DG Sahyadri news, आवाज लोकशाहीचा.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DG Sahyadri news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
मंत्री अब्दुल सत्तार यांच्याकडे छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्रीपद दिल्याच्या मुद्द्यावरून विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी भाजपवर निशाणा साधला आहे. भाजपच्या नेत्यांनी अब्दुल सत्तारांवर सिल्लोडचा पाकिस्तान केल्याची टीका केली होती. पण तरीही त्यांच्या नाकावर टिचून सत्तार यांच्याकडे संभाजीनगरच्या पालकमंत्रीपदाची जबाबदारी देण्यात आली, असे दानवे यांनी म्हटले आहे. अंबादास दानवे यांनी बुधवारी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पत्र पाठवून छत्रपती संभाजीनगरला पालकमंत्री देण्याची मागणी केली होती. त्यांच्या या पत्रानंतर अवघ्या काही तासातच शासनाने राज्याचे अल्पसंख्याक विकास व पणन मंत्री अब्दुल सत्तार यांची छत्रपती संभाजीनगरच्या पालकमंत्रीपदी नियुक्ती केली. पण आता त्यांच्या नियुक्तीवरून अंबादास दानवे यांनी पुन्हा सरकार व भाजपवर निशाणा साधला आहे. माजी केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांनी काही दिवसांपूर्वीच अब्दुल सत्तार यांनी सिल्लोडचा पाकिस्तान केल्याची टीका केली होती. पण त्यांच्या शब्दाला कोणतीही किंमत न देता उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संमतीने अब्दुल सत्तार यांना छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्रीपद देण्यात आले. भाजपच्या निष्ठावंतांनी अजून किती अवमान सहन करायचा, असा सवाल अंबादास दानवे यांनी या प्रकरणात केला आहे. मुख्य संपादक दिलीप गायकवाड, DG Sahyadri.
DG Sahyadri news, आवाज लोकशाहीचा.